उन्हाची चाहूल लागताच बाजारपेठेत मातीचे माठ दाखल होत असतात. उन्हाचा पारा असलेल्या जळगाव जामोद शहरातील चौका चौकात गरिबांचा फ्रीज असलेला माठ दाखल झाला आहे. तर मातीचे माठ हे 100 रुपयापासून ते 500 रुपयांपर्यंत बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. उन्हांमध्ये वाढ होत असल्याने माठ खरेदीसाठी नागरिकांची गर्दी दिसून येत आहे. कमी किमतींमध्ये उन्हाळ्यात तहान भागवली जाते, म्हणून आज फ्रीजच्या जमान्यातही मातीच्या माठाला वेगळेच महत्त्व आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आणि रंगीबिरंगी माठ शहरात दाखल झाले आहे. माठांमध्ये देखील बदल करून त्यास टोटी, झाकण हे वेगळे बनवून ना ग्राहकांना आकर्षित करत आहेत. असे माठ उपलब्ध झाले आहेत. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
आजकाल माठाचा व्यवसाय खूप कमी झाला असून लोक फ्रीजचं पाणी जास्त पिऊन राहिले. माठावर कमी गिऱ्हाईकी आहे. आम्ही एवढं मेहनत करतो रात दिवसा, पाहिजे तशी गिऱ्हाईकी नाही. लोक हे करतात, चंडाण्या करतात.
मी गणेश प्रल्हाद सोनवणे, बुलढाणा येथील व्यापारी आहे. मातीचे भांडे विकणे हा आमचा व्यवसाय आणि हा आमचा व्यवसाय वडिलोपार्जित आहे. या ठिकाणी लवकरच उन्हाळा सुरू झाल्यामुळे आम्ही माल घेऊन या ठिकाणी तयार आहोत, परंतु मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी 20% रक्कम खरेदीची वाढलेली असल्यामुळे गिराईक हे जुन्याच भावामध्ये माल मागतायत आणि त्यामुळे विक्रीवर थोडा परिणाम झालेला आहे. परंतु तरीसुद्धा अत्यावश्यक गरज असल्यामुळे लोक मातीचे माठ नेतात आहेत आणि हा गरिबाचा फ्रीज म्हणून ओळखला जातो. तसेच या ठिकाणी भाव वाढल्यामुळे याचा परिणाम गिरायकावर झालेला आहे आणि गिराईके 10% गिराईके हे विचार करून नंतर माठ नेतो असे म्हणतायत. तर या ठिकाणी आता हे माठ घेऊन आम्ही या बसलेलो आहे, परंतु या ठिकाणी त्याचबरोबर आमचं अतिक्रमणाचा सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता आम्ही आमचं पोट कसं भरायचं हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तरी आम्ही आमदार संजयभाऊ गायकवाड यांना पर्यायी जागा मागितलेली आहे. त्यांनी आमचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सध्या माठ कसे पद्धतीने उपलब्ध झाले आहे? छोटे माठ आणि मोठे माठ?
तर छोटा माठ 200 रुपयापासून या ठिकाणी 400 ते 500 रुपयापर्यंत माठ मिळतात. तसेच आजूबाजूच्या ठिकाणचे माठ, परराज्यातून सुद्धा माठ या ठिकाणी येत आहेत आणि लाल माठ सुद्धा या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.